तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण मेंदूला खुराक यासाठी हा खेळ आहे. या खेळामध्ये तुम्हाला हा जो गोल दिला आहे, हा गोल त्या आयातामध्ये टाकायचा आहे. हा गोल कशामध्ये टाकायचा आहे? आयातात टाकायचा आहे. आता तुम्ही कशा प्रकारे तुमचा मेंदू चालवता, तुमचा मेंदू कशा प्रकारे गतिमान करता, ते यातून आपण बघणार आहोत. तर भुमेश्वरी, हा जो गोल दिसत आहे तुला, हा गोल या आयातामध्ये टाक. चाल, तुझ्या पद्धतीने विचार कर, हा गोल आयातामध्ये टाक. चाल, जमते का? नाही त्याच्याजवळ ये मग. नाही सुचलं तुला काही? चला, लक्ष आला आहे. हां, या लक्षने काय केलं? गोल काढला त्यानं, त्याच्या परीने विचार केलेला आहे. यानंतर दुसरा मुलगा येते, गोल मिटवतो. बघ, हा सुद्धा लुकेश आपल्या परीने प्रयत्न करून राहिलेला आहे. हा गोल तो आयातामध्ये टाकणार आहे, आयातामध्ये टाकणार आहे तो, त्यासाठी विचार करत आहे. त्याने सुद्धा आयातामध्ये गोल काढलेला आहे. चला, अजून कोणाला काही सुचते? चला, आता दुसऱ्या मुलीचा नंबर. ये ग प्रिया, हा जो गोल आहे, हा गोल आयातामध्ये टाकायचा आहे. आणि टाकता येते, ते शक्य आहे. तुम्ही विचार करा. हिने सुद्धा त्याच ठिकाणी टाकलेला आहे, हिने आपल्या परीने विचार केला आहे. यानंतर नंबर आहे, चल अनन्या, हा गोल आयातामध्ये टाक. तुझ्या परीने विचार कर, तुला जसं सुचेल तसं कर तू. हां, बरोबर आहे का रे? बरोबर आहे का? तुम्हाला काय वाटते, बरोबर आहे का चूक आहे? तू चल ग माही. हां, चल मिटो बेटा, ते बाहेरचं मिटून टाक. चला माही, माही काय करते बघू आपण आता.
हां हां, बघा रे माहीनं काय केलं. ह्या गोलाला एक रेषा फाडली आणि त्याच्यामध्ये एक गोल काढला, त्याला एक रेषा फाडली. तिने तिच्या बुद्धीने विचार केला. प्रत्येक मूल आपल्या स्तरावर वेगळा विचार करते, हे या खेळातून आपल्याला दिसून राहिलेलं आहे. तर तुम्हाला या खेळामध्ये आनंद येत आहे ना? हो. तर आता दुसरी मुलगी येत आहे, माही कंगाली येत आहे आता. बघू माही कंगाली काय करते तर. ते मिटून टाक माही, जशा होत्या तशा रेषा, रेषा मिटून टाक, मिटव लवकर. हां हां, गोल पण मिटो. हां, आता माहीसुद्धा विचार करून राहिली आहे, आपलं डोकं लावून राहिली आहे माही. बघा बघा माही काय करते तर, लक्ष द्या तुम्ही. पहा, माहीने इकडे एक रेषा काढली आहे आणि लांब अशी रेषा काढली, बरोबर आहे. असं अशा प्रकारे माहीने विचार केलेला आहे. चला आता कोणाचा नंबर आहे? चला लवकर. आता आलेली आहे ही कोण? इकडे बघ, रागिनी.
रागिनी.
रागिनी आपल्या मेंदूला क्रियाशील बनवत आहे. काय करते तर बघणार आहोत आपण. पहा, तिने इकडे सुद्धा एक ॲरो काढलेला आहे आणि तिकडे सुद्धा एक ॲरो काढलेला आहे आणि त्यामध्ये एक रेक्टँगलमध्ये एक गोल सर्कल काढलेला आहे. तर आता कोणाचा नंबर आहे? हे कुशांत, तू कुशांत बघू काय करतो तर. चला, बरोबर आहे का रे? बरोबर आहे का? आपल्या वर्गामध्ये जवळपास 10 ते 11 मुलं आहे. प्रत्येक मुलांनी वेगवेगळ्या परीने विचार केलेला आहे. यामध्ये 2 मुले यशस्वी झालेली आहे. ये ग, तू उभा राहा तिथं बेटा, तू उभा राहा बेटा अनन्या. बघा मी काय म्हटलं तुम्हाला सुरुवातीला, मेंदूला खुराक हा जो गेम होता आपला, तर मी तुम्हाला म्हटलं होतं की हा गोल कुठं टाका? आयातात टाका. कुठं टाका म्हटलं होतं? इकडेचे इकडेचे. हा गोल कशामध्ये टाका म्हटलं होतं? आयातात. मी हा गोल आयातात टाका म्हटलं होतं. तुम्ही काय केलं, कोणी रेषा फाडली, कोणी त्या आयाताला तिकडून बाण दाखवला, बरोबर आहे. हिनी बरोबर विचार केला, हा गोल आयातात टाका, म्हणजे तिनं त्या ठिकाणी काय केला, ज्या ठिकाणी गोल होता तेथेच आयात केला.
सॉरी, ज्या ठिकाणी गोल होता त्या ठिकाणी काय केलं तिने? आयात केला. तर दोन्ही मुलांनी, या अनन्यानी आणि आपला कुशांत यांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे आणि हा जो गोल होता हा त्यांनी आयातात टाकलेला आहे. टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी.